Navsurya न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बिडकीन येथे बौद्ध विहारमध्ये विद्यापीठ नामविस्तार दिन उत्साहात साजरा. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील बौद्ध विहारमध्ये दिनांक 14 जानेवारी मंगळवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व लढ्यातील हुतात्म्या यांना श्रद्धांजली देण्यात आली. तसेच बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी बौद्धाचार्य भंते कांबळे, अजय भिवसाने, संपादक शेख इलियास, अशोक बादडे, प्रभाकर ढोले, नरेश रोडगे, किरण नरवडे, रवी नरवडे, अखिल शेख, संदीप गायकवाड, राजेंद्र चाबुकस्वार, राहुल इंगळे, योगेश नरवडे, मुक्ताबाई बर्फे, धनुबाई बादडे, सर्व समाज बांधव यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.
Okāsa tisaraṇena saha pañcasīlaṃ yācāmi anugatva sīladetu me bhante. Dutiyampi okāsa tisaraṇena saha pañcasīlaṃ yācāmi anugatva sīladetu me bhante. Tatiyampi okāsa tisaraṇena saha pañcasīlaṃ yācāmi anugatva sīladetu me bhante. Sarvaṃ āma bhante. Namo tassa.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.